निवडणुकीला काही दिवस राहिले असल्यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी गाफील राहू नये, तसंच रात्र वैऱ्याची आहे आणि जोमानं कामाला लागून या मतदारसंघावर आपल्याला शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे, असं आवाहन महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी केलंय. ते महायुतीच्या कॉर्नर सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी शिळफाटा येथून भव्य रॅली काढत खोपोली बाजारपेठ मार्गे रोड शो करून प्रचार करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी पाच वर्षांच्या कालावधीत दोन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी आणून कर्जत खालापूर तालुक्याचा विकास केलाय. गोरगरीब जनतेला त्यांनी न्याय देण्याचाही प्रयत्न सातत्याने केलाय. विकासाच्या मुद्द्यावर आमदार महेंद्र थोरवे हे निवडणूक लढवत असून ते पुन्हा मोठ्या मतांनी निवडून येतील, असं आश्वासन खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी केलंय.
निवडणुकीला सामोरे जात आहोत. वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत असेल, या संपूर्ण मतदारसंघाच्या जनतेने मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. ना आपल्या साऱ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जो विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये उभा केला, आज विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना गावोगावी असेल, शहरात असेल, बिल्डिंग वाईज असेल, ज्या ज्या ठिकाणी जावं त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे जनतेचा मिळत असणारा प्रतिसाद पाहता या पाच वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये केला, खोपोली शहरामध्ये केला, त्या विकासाची पोच पावती उपस्थित साऱ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी मिळालेली असं या ठिकाणी आवर्जून सांगेल. त्या खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सातत्याने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या शहराचा विकास व्हावा यासाठी सातत्याने आपण अनेक विकास कामे या ठिकाणी केली. ज्या ठिकाणी आपण सारेजण उपस्थित आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असणारी ही पवित्र वास्तू, या वास्तूमधून आपण सारेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी, मग चौदा एप्रिल असेल, सहा डिसेंबर असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण ज्या वेळेस या तारखेला या ठिकाणी येत असता, या ठिकाणी अक्षरशः चैत्यभूमीचं स्वरूप अवतरलेलं असतं.
आणि आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की या मतदारसंघाचा आमदार झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच वास्तूचं सुशोभीकरण करण्यासाठी पहिला निधी पन्नास लाख रुपयाचा या ठिकाणी मंजूर करून दिला आणि ही खोपोली शहराच्या कामांची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, भुयारी गटार योजना असेल, शंभर कोटी रुपयाचा निधी आपण भुयारी गटार योजनेला या ठिकाणी मंजूर करून आणले. खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी केला. अनेक विकास कामे या ठिकाणी केली. खालापूर असेल, कर्जत असेल, या साऱ्या शहरांचा विकास साधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. मी एक विजन या संपूर्ण कर्जत मतदारसंघाचं पाहिलं. सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. एक विजन ठेवून आम्ही काम केलं आणि आपण साऱ्यांनी पाहिलं. अनेक विकासाची कामे आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभी केली, खोपोली शहरामध्ये उभी केली. आणि आज सांगायला अभिमान वाटतोय की पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मंजूर करून आणला. असे अनेक ऐतिहासिक कामे आपण खोपोली शहरामध्ये साहेब या ठिकाणी केली. आज उपस्थित ही सगळी या व्यासपीठावर असणारे माझे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या साऱ्यांना या ठिकाणी कल्पना आहे की जो विकास आम्ही या संपूर्ण शहरामध्ये केलेला आहे तो विकास आपल्या समोर आहे. परंतु तो विकासाचा पर्व एक होता, टप्पा एक होता. पहिल्या पर्वामध्ये कोविड सारखं महाभयंकर संकट असताना सुद्धा आम्ही जो विकास या संपूर्ण शहरामध्ये असेल, या मतदारसंघामध्ये असेल, जो विकास आपल्या समोर उभा केलेला आहे तो संपूर्ण आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मग कर्जतला उभी राहिलेली प्रति पंढरपूर असेल, बावन्न फूट विठ्ठलाची मूर्ती उभी राहिली आणि संपूर्ण कर्जत मतदारसंघाला अभिमान वाटावा असं लँडमार्क आपण त्या ठिकाणी उभं केलं. संपूर्ण मुंबई असेल, पनवेल असेल, पुणा असेल, हे मध्यभागी असणारा हा मतदारसंघ आहे. कनेक्टिव्हिटी करण्याचा साम आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केला. विकासाला चालना देण्याचं काम सातत्याने या मतदारसंघामध्ये मी करत आलेलो आहे. आणि म्हणून या खोपोलीकरांना या ठिकाणी सांगेल की टप्पा एक मध्ये जो विकास आपण या संपूर्ण खोपोली शहराचा आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे, टप्पा दोन मध्ये खोपोली शहराला अजून गतिमान करण्यासाठी एकेकाली ह्याच खोपोली शहरातून सोन्याचा धूर निघत होता अशी परिस्थिती या खोपोली नगरपालिकेची होती. अनेक विकासात्मक अनेक कंपनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत्या. कारखानदारी या ठिकाणी आज जवळजवळ उद्ध्वस्त होत चाललेली आहे. नव्याने आपल्याला पुन्हा एकदा सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं माझं <clears throat> खोपोली हे शहर हे पुन्हा एकदा नव्याने आपल्याला गतवैभव ते प्राप्त करायचं आहे. पुन्हा एकदा खोपोली शहराचा नव्याने आपल्याला त्या ठिकाणी विकास साधायचा आहे. जो विकास या पाच वर्षामध्ये मी उभा केलेला आहे, अनेक गतिमान होऊन पुढील काळामध्ये याच खोपोली शहराचा विकास करत असताना खोपोली शहरातील रस्ते असतील, हे संपूर्ण रस्ते भविष्य काळामध्ये टप्पा दोन मध्ये खोपोली शहरातील सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण केले जातील. अशा पद्धतीचं काम आपण खोपोलीच्या विकासाला चालना देण्यासाठी करणार आहोत. या ठिकाणी खोपोली शहरामध्ये आरक्षित जागा क्रीडांगणासाठी आहे. या जागेवर कोणताही त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली नाही. भविष्य काळामध्ये याच आरक्षित जागेवर त्या ठिकाणी क्रीडा संकुलन आपण उभारू. खोपोलीकरांना त्या ठिकाणी नव्याने आपण त्या ठिकाणी क्रीडा संकुलांच्या माध्यमातून युवकांना त्या ठिकाणी खेळाच्या माध्यमातून संधी उपलब्ध राहील. अशा पद्धतीने या साऱ्या गोष्टी करत असताना खोपोली हे मध्यभागी आहे. आपण या ठिकाणी पाहताय की अनेक दिंड्या खोपोलीपासून आळंदी असेल, पंढरपूर असेल, शिर्डी असेल आणि आपले असणारे एकवीराई असेल, या साऱ्या ठिकाणी दिंड्या जात असतात आणि मध्यभागी या ठिकाणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून टप्पा दोन मध्ये विकासाला गती देण्यासाठी या संपूर्ण खोपोली शहराचा विकास करत असताना याच खोपोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी विकास करत असताना ज्या दिंड्या या खोपोली शहरामध्ये या ठिकाणी येत असतात, या दिंड्यांसाठी आपण या ठिकाणी मोठ्या आपण वारकरी भवन या ठिकाणी उभारणार आहोत. दिंडी भवन आपण या ठिकाणी उभारणार आहोत. हे दिंडी भवन आपल्याला येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी या त्या या ठिकाणी मिळतील. अशा पद्धतीने आपण खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्याचं काम हे भविष्य काळामध्ये या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून माझी सर्व मित्रांना या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थित सर्व माझ्या महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला या ठिकाणी विनंती आहे. कर्जत मतदारसंघामध्ये सुरू असलेलं राजकारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे.